त्याच्यामुळे सरळ सरळ फाईट आहे, सरळ सरळ फाईट आहे. कामगाराचा मुलगा, कारण कामगाराचं शहर आहे आणि ही माजी मुख्यमंत्र्याची मुलगी त्या ठिकाणी हे सोन्याचा चमचा घेऊन तोंडात जन्माला आलेले लोक आहेत. माझ्या घरामध्ये कधी चमचा मी बघितलेलाच नाही, त्यामुळे आपल्याला काळजी करायचं कारण नाही. ही निवडणूक वन साइड आहे आणि त्यांची कालच त्या ठिकाणी पायाखालची वाळू सरकलेली आहे. आणि येत्या काळामध्ये बापू तसं बघितलं तर आपली वैचारिक नाळ एक आहे सगळ्या शिवसैनिकांची माझी. त्यामुळे सर मी आपल्याला शब्द देतो की माझ्याकडून कधीच त्या ठिकाणी आपल्या सर्व शिवसैनिकांना अंतर दिलं जाणार नाही. जसं मला भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते जसे आहेत तसेच मला शिवसेनेचे कार्यकर्ते राहतील. आणि माझी सर्व कार्यकर्त्यांना, माता भगिनींना विनंती आहे की आपण ताकदीने त्या ठिकाणी या निवडणुकीला सामोरं जावं, कारण ही निवडणूक विचारांची आहे. ही निवडणूक त्या ठिकाणी देशाला त्या ठिकाणी विश्वगुरू करणारी निवडणूक आहे. ही निवडणूक त्या ठिकाणी समोरचा उमेदवार आणि माझ्यातच नाही आहे. ही निवडणूक त्या ठिकाणी ज्यांनी हिंदूंना दहशतवादी म्हणलं त्याच्या विरोधातली निवडणूक आहे. हा भगवा जो आहे आपण जो गळ्यात घालतो, भगवा झेंडा जो आपण हे करतो, हा भगवा छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे. हा भगवा त्या ठिकाणी राणा प्रतापांचा आहे. हा भगवा आपल्या पंढरपूरला येणाऱ्या लाखो करोडो वारकऱ्यांचा आहे. त्या भगव्याला हे भगवा आतंकवादी म्हणलेले आहे. त्यामुळे आपल्याला ही निवडणूक विचारांची त्या ठिकाणी निवडणूक आहे. आपल्या सगळ्यांना सांगतो की मोठ्या प्रमाणामध्ये समोरच्या ताकदीचा त्या ठिकाणी ख्रिश्चन मशिनरींना पाठबळ आहे. त्या ठिकाणी वेगवेगळ्या लोकांचं तुष्टीकरण हे करतात. आम्ही ज्या वेळेस उमेदवारी घोषित झाली त्यावेळेस सर्व महापुरुषांचं दर्शन घेतलं. त्या ठिकाणी सगळ्या महापुरुषांना नतमस्तक झालो. सोलापूरचं ग्रामदैवत सिद्धरामेश्वराचं आम्ही दर्शन घेतलं, परंतु समोरच्यांना कधी हे सुचलं नाहीये. त्यामुळे आपल्याला विनंती आहे, हे कॉन्व्हेंटमध्ये शिकलेले लोक यांना एवढं माहित नाही की सोलापूर माळशिरस विधानसभा हे सोलापूरचा आहे, सोलापूरचा मी आमदार आहे, सोलापूर जिल्ह्यातला आमदार आहे आणि अशा पद्धतीचा केविलवाना प्रयत्न करतायत. मला विश्वास आहे येणाऱ्या निवडणुकीच्या निकालानंतर 4 जूनला या ठिकाणी सोलापूरकर यांना यांची जागा दाखवतील. आणि जेव्हा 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 अशा प्रस्थापितांच्या विरोधात लढा होतो त्यावेळेस सामान्य जनता जिंकते आणि सोलापूरची जनता निश्चित या ठिकाणी मला आशीर्वाद देईल, हेच या ठिकाणी मी आशा बाळगतो. आणि आपण सगळे
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.